आपण थेट शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊयात, कारण का मुख्यमंत्री nimgaonमध्ये आहेत तर उपमुख्यमंत्री eknath shinde हे dharashivमध्ये पोहोचलेले आहेत आणि सगळ्या नुकसानग्रस्तांशी ते संवाद साधतायत. ही दृश्य आहेत eknath shinde यांच्या हेलिकॉप्टरची, ते dharashivमध्ये पाहणी दौरा करणार आहेत. त्यांच्यासोबत dharashivचे पालकमंत्री pratap sarnaik हे देखील असतील. dharashivमध्ये सुद्धा अतोनात नुकसान झालेलं आहे, तोंडचं पाणी पळवलेलं आहे या पावसानं आणि या सगळ्या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी म्हणून उपमुख्यमंत्री eknath shinde आणि dharashivचे पालकमंत्री pratap sarnaik हे पोहोचतायत. तर दुसरीकडे nimgaonमध्ये devendra fadnaviसांना अक्षरशः या सगळ्या शेतकऱ्यांनी गराडा घातलाय. आपली कैफियत, आपली आपबीती ते मुख्यमंत्र्यांसमोर मांडतायत.
त्यात बरंच आत्ता सीना कोळेगाव धरणाचं जे पाणी सुटतंय त्याच्यातून पण पाण्याचं जास्त पाणी सोडल्यामुळं नदीच्या दोन्ही तीरावरच्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
सगळ्यांची अपेक्षा एकच आहे की मदत.
बऱ्याच जणांची घरं, काही ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय, ह्या गावामध्ये आपलं शाळा, अशा अनेक पाण्यामध्ये गेलेलं आहे. लोकांचं नुकसान बरंच झालेलं आहे. लोक अतिशय घाबरून गेलेली आहेत. त्यांना असं वाटतं की बाबा आता हे आमचं परत पूर्ववत करून द्या, आम्हाला त्या पूर्ववत करून द्यावं लागेल. काही ठिकाणी केटीवेअरचं स्ट्रक्चर ऑडिट करावं लागेल, उंची पुलांची वाढवावी लागेल आणि जे पिकांचं नुकसान झालेलं आहे, विशेषतः इथं उडीद, त्याच्यानंतर तुमचा कांदा, त्याच्यानंतर ऊस, त्याच्यानंतर तूर आणि मका अशी काही पिकं ह्या भागामध्ये आहेत. त्या पिकांचे पण जे पाण्यामध्ये असलेले पंचनामे करायला लावलेत. जिथं ओढा आणि नाले आणि नदी हे जे काही पाणी वाहून जाण्याच्या बाबी आहेत त्या सगळ्यामध्ये दोन्ही तीरावर पाणी न मावल्यामुळं पाण्याने वाट काढली आणि तिकडं जमीन वाहून गेली. मळशीची किंवा काही मळईची म्हणतात ती मोठ्या प्रमाणावर जमीन नदीच्या कडेची पाण्याचा जोरात प्रवाह असल्यामुळं वाहून गेलेली आहे. आम्हाला नदीकाठच्या भागातलं किंवा जिथं पाण्याने नुकसान झालंय अशा ठिकाणी बरंच काम करावं लागणार आहे. आज मुख्यमंत्री पण महाराष्ट्रात काही भागामध्ये दौरे करतायत, माझ्या माहितीप्रमाणे एकनाथराव पण करतायत, मी करतोय, बाकीच्या पण मंत्र्यांना सांगितलेलं आहे. आणि वेगवेगळ्या ठिकाणी लोक थांबवतायत, त्यांच्या अडचणी सांगतायत, निवेदनं देतायत, त्यांच्या मागण्या करतायत. त्या सगळ्या कशा आपल्याला मार्ग काढता येईल हा मार्ग आम्ही काढू.
दादा, ओल्या दुष्काळाची पण मागणी शेतकऱ्याकडून केली.
वेगवेगळ्या मागण्या आहेत ना, सरसकटची आहे, आणखीन वेगवेगळ्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये अशी नैसर्गिक संकट वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या सरकारच्या वेळेस आलेली आहे. एक आम्ही ठरवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत केंद्र सरकारची, राज्य सरकारची मदत घेऊन यांना पुन्हा कसं उभं करता येईल आणि पुन्हा अशा प्रकारची पुराची परिस्थिती आली तर त्यांना त्रास होणार नाही अशा ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करायचं.
दादा, शेतकऱ्यांकडून एक मागणी होती की ऊसाची.
काही ठिकाणी पंचनामे देखील होत नाहीत.
ते त्यांनी हे झालं दोन दिवसापूर्वी, तीन दिवसापूर्वी. काल कॅबिनेट झाली, त्याच्यामध्ये ठरवलेलं आहे जी पिकं ह्या अतिवृष्टीमुळं, ह्या पुरामुळं आपल्या शेतकऱ्याची अडचणीत आलेली असतील त्याचे पंचनामे करायच्या सूचना दिलेल्या आहेत. आजचा दौरा झाल्यावर मी त्या त्या कलेक्टरांशी पण परत बोलणार आहे, कारण माझा solapur जिल्हा आणि dharashiv जिल्हा हे दोन जिल्ह्यातले काही भाग मला करायचा आहे दिवसभरात, आणि उद्या मी beed आणि sambhajinagar जिल्हा करणार आहे. त्याच्यामुळं ह्या प्रकारे निवेदन पण आलेली आहेत. बाकीचे पण काही माझे सहकारी अधिकारी बरोबर आहेत, आम्ही त्याच्यातनं मार्ग काढतो. निश्चितपणे कोणाला वाऱ्यावर सोडणार नाही.
तात्पुरता दिलासा म्हणून काही स्वरूपात सरकार विचार करत.
तात्पुरता दिलासा म्हणून ज्यांचं फारच सगळं भिजून गेलेलं आहे त्यांना धान्य द्यायला सांगितलेलं आहे. ज्यांना काहीच राहायला राहिलं नाही त्यांचं दुसरीकडे आपण स्थलांतर केलेलं आहे. त्यांना जेवण, त्यांना नाश्ता, चहा पाणी, मगाशी पण तुम्ही बघितलं असेल, काहींना कार्यालयात, काहींना शाळेची परिस्थिती चांगली असेल तर शाळेत, अशा सुरक्षित स्थळी आपण हलवलेलं आहे आणि बहुतेकांना ते धान्य वगैरे मिळते. पण काही गावांनी असं सांगितलं की आमच्याकडे कुणीच आलं नाही, तर तिथं मात्र ताबडतोब तहसीलदारला भेट द्यायला सांगितलेलं आहे आणि तिथं धान्याचं वाटप पण करायला सांगितलेलं आहे. आणि काही जणांची जनावरं वाहून गेली, शेळ्या, शेरड, करड, तुमच्या गाई, म्हशी अशा पद्धतीनं, कोंबड्या अशा पद्धतीचं काही काहींचं नुकसान झालंय. काहींनी शिफ्ट केलंय, परंतु ज्यांचं नुकसान झालंय ते मध्ये आपण पशु आमच्या पशु पशुधन डिपार्टमेंटच्या वतीनं आपण त्यांना नोंद केलेली आहे. त्या पद्धतीनं त्या टॅगिंग कानाला वगैरे असं केलेलं आहे. त्याच्यातनं माझं एवढंच म्हणणं आहे की ज्याचं नुकसान झालंय त्याला मदत झाली पाहिजे, फक्त त्याच्यातनं कुठल्या गैरफायदा कोणी घेऊ नये. धन्यवाद.
तर ज्यांचं जितकं नुकसान झालेलं आहे त्या सगळ्यांना सर्वतोपरी सरकार मदत करण्यासाठी कटिबद्ध आहे असं ajit pawar यांनी सांगितलेलं आहे. आम्ही सगळेजण पाहणी दौरा करतोय, आम्ही शेतकऱ्यांना धीर देतोय, आश्वस्त करतोय असं देखील अजित पवारांनी सांगितलंय. तीन.